नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता हे आहे बघा लिव्हर टॉनिक, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आहे. तर हे आपण का देतोय मित्रांनो, आपलंच बोकड पालन आहे बघा. 15 बोकड आहेत आपल्या बोकड, गावरान बोकड पालन आहे. तर त्याच्यामध्ये आपण केलेली आहे काल सकाळी बोकडांची डिवॉर्मिंग केलेली आहे. तर डिवॉर्मिंग केल्याच्या नंतर मित्रांनो हे आपण देतोय सकाळी सकाळी त्यांना लिव्हर टॉनिक. तर लिव्हर टॉनिक हे मित्रांनो आपण सतत बोकडांना सकाळी सकाळी हे 10 दिवस देतोय मित्रांनो. तर 10 दिवस दिल्याने मित्रांनो हे बोकडाची लिव्हर टॉनिकमुळे हे भूक वाढ होती मित्रांनो. म्हणजे जे तुमचं पिल्लू किंवा बोकड शेळी असेल मित्रांनो, चारा गिरा खात नसेल जास्त, तर हे देऊन बघा एकदा, नक्कीच फायदा होईल मित्रांनो. तर हे आपण दिले एक 30 दिवसातून आपण हे 10 दिवस पाजतोय मित्रांनो, डेली आपण पाजतोय हे. तर महिन्याच्या महिन्या आपण डिवॉर्मिंग करत नाही, काही 2 महिन्याच्या नंतर करतोय बघा. 2 महिन्याच्या नंतर आपण काल सकाळी आपण अल्बो मारणे याची डिवॉर्मिंग केलेली आहे बघा. तर डिवॉर्मिंग केल्याच्या नंतर हे आपण देतोय मी बोकडांना. तर बोकडं हे आपले आपले पेतात बघा, जास्त त्यांना धरायचं किंवा काय काम नसतंय मित्रांनो जास्त. तर कशी आहे आपली बोकडाची क्वालिटी, तर आपण अशा पद्धतीने आपल्या बोकडाचं संगोपन करतोय बघा. हे पिल्लू मागताय मित्रांनो आपल्याकडून. तर एक एक वेळेस पाजलंय बघा त्यांना सगळ्यांना. तर एकला असल्यामुळे व्हिडिओ बनवायला थोडा जमत नाही. सगळ्यांना पाजलंय मित्रांनो, पण डबल मागते ते, द्या म्हणते थोडं थोडं डबल. तर हे बोकडांना हेच चांगलं लागतंय मित्रांनो प्यायला. हे एवढं काय हे नसतंय, थोडं गोडसर असतंय हे, मला वाटतंय असंच असेल काहीतरी अंदाज त्याचा, जेणेकरून हे बोकडं आवडीने पुन्हा आपल्याकडे येतात आणि मागतात मित्रांनो हे. तरी मित्रांनो आपण डिवॉर्मिंग हे 2 महिन्याचे महिने करतोय आपण हे डिवॉर्मिंग, यानी जंतनाशक करतोय मित्रांनो साध्या पद्धतीत. तरी आपण हे अल्बोमार हे देतच राहतो मित्रांनो आपल्या बोकडांना.
तर अल्बोमार हे आपण 10 दिवस कंटिन्यू देतोच मित्रांनो, महिन्याच्या महिन्यात 1 तारीख ते 10 तारखेपर्यंत आपण हे देत असतो मित्रांनो. तर हे होतं मित्रांनो आपलं एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.